दहशतवाद्यापेक्षा सुद्धा डेंजर हे कृत्य आहे. पोराला जात विचारता, पोराला धर्म विचारता आणि त्याला उचलून घेऊन जाता आणि जनावरासारखं डोळा फुटेपर्यंत मारता.
बसलेला होतो. तिकडून दोघं जण आले, मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले. मी फोनवर बोलत होतो, उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले. काँग्रेस भवनला नेल्याच्या नंतर आणि तेथे खूप मारहाण केली.
पोराला जात विचारता, पोराला धर्म विचारता आणि त्याला उचलून घेऊन जाता आणि जनावरासारखं डोळा फुटेपर्यंत मारता. दहशतवाद्यापेक्षा सुद्धा डेंजर हे कृत्य आहे. पहलगाम मध्ये ज्या पद्धतीचं धर्म विचारून 26 लोकांना गोळ्या घातल्या होत्या, तसाच प्रकार महाराष्ट्रामध्ये घडलाय, तसाच प्रकार विदर्भात घडलाय, तसाच प्रकार ज्या पद्धतीनं त्या व्यक्तीला, पोराला अमानुष मारहाण करण्याचा प्रयत्न केला, खरं तर ही अत्यंत निषेधार्ह आणि भयानक बाब आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची घटना घडली, महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. या सुद्धा प्रकरणाकडं त्या देशद्रोह्यांनी, पाकिस्तानाने जसं पहलगाम मध्ये घुसून तू कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे म्हणून मारलं गेलं, धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या, तसंच तू कोण आहे, दलित आहे, उचललं, अमानुष पद्धतीनं मारलं. मारणारे कोण आहेत? हे कसले गोरक्षक? हे तर नरभक्षक आहेत, लक्षात घ्या. इतकी हिंमत कशी काय होते एखाद्याला उचलायचं, अपहरण करून घेऊन जायचं, जीव जाईपर्यंत त्याला मारहाण करायची, नंतर फेकून द्यायचं. अहो नशीब पोलिसांचं सायरेन वाजलं, अन्यथा या सुद्धा तरुणाची तशीच निर्घृण हत्या झाली असती, जशी हत्या बीड जिल्ह्यामध्ये मसाजोगच्या त्या सरपंचाची केली. त्या प्रकरणात सुद्धा अपहरण केलं आणि लांब पलीकडे नेऊन इतकं बेदम अमानवीय विकृत पद्धतीनं मारलं. तीच घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली आणि महाराष्ट्र गप्प आहे. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, वेळ प्रसंगी बेल आयकॉन प्रेस करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
वेदना होतात या देशामध्ये, या राज्यामध्ये. आम्ही कुठल्या धर्मातले आहोत म्हणून जगायचं, कुठल्या जातीचे आहोत म्हणून जगायचं? भारताच्या सीमेलगतच्या भागामध्ये शत्रू राष्ट्राकडून, दहशतवाद्यांकडून टार्गेट केलं जात आहे आणि राज्याच्या अंतर्गत भागामध्ये जातीयवाद्यांकडून टार्गेट केलं जात आहे. जातीयवादी जेवढे भयानक आहेत तेवढेच दहशतवादी सुद्धा भयानक आहेत. दहशतवादी जसं भारताकडे वाईट नजरेनं बघतात तसंच जातीयवादी घाणेरड्या विकृत मानसिकतेचे लोक इतर जात समूहाला त्याच पद्धतीनं टार्गेट करतात. धर्माचं राजकारण, जातीचं राजकारण माणसं मारून टाकण्यापर्यंत चाललंय. कुठं चाललाय आमचा महाराष्ट्र? कुठं नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र? बुलढाणा जिल्ह्यामध्ये एका तरुणाला ज्या पद्धतीनं मारहाण केली, त्याला विचारलं काय झालं बाबा तुला, तर तो रडत रडत सांगतोय, डोळा मोठा सुजलाय की तथाकथित गोरक्षक चाललेले होते, मी रस्त्याने चाललो होतो, मला अचानक उचललं, विचारलं कुठल्या जातीचा आहे, त्यानं त्याची जात सांगितली, नाव सांगितलं, सहन झालं नाही आणि या दलित समाजाच्या मुलाला अत्यंत जनावरासारखं मारलं. मारत असताना शेजारून पोलिसांची राऊंडची गाडी चालली होती, सायरन वाजला, नराधम आरोपी पळून गेले, अजून सुद्धा पकडले नाहीत. 8 दिवस झाले ह्या प्रकरणाला. काय चूक होती त्या तरुणाची? तो दलित समाजात जन्माला आला म्हणून, तो गोरगरीब आहे म्हणून. बरं, तो आज त्याला इतकी मारहाण केली, उद्या अजून त्याचं काय बरं वाईट झालं तर? कोण आहेत गुन्हेगार? गुन्हेगारांना कोण पाठीशी घालतंय? महाराष्ट्रामध्ये दलित सुरक्षित नाहीत, भटके विमुक्त सुरक्षित नाहीत, आदिवासी सुरक्षित नाहीत, मुस्लिम सुरक्षित नाहीत. सुरक्षित आहे कोण? मराठा बहुजन समाज भयभीत आहे, कारण जातीयवाद्यांच्या हातात धर्माचं जे काही बिगुल दिलंय त्यांना वाटेल त्या पद्धतीनं वाजवलं जातंय, पण जात टार्गेट केली जाते, धर्म टार्गेट केला जातोय. धर्म टार्गेट करून जर एखाद्याला जात टार्गेट करून मारहाण केली जात असेल तर या देशाची, या राज्याची पावलं कुठल्या दिशेने चालतायत? राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही? राज्यात कायद्याचं राज्य आहे की नाही? राज्याचे गृहमंत्री, गृह राज्यमंत्री जर डायस बार मध्ये मशगूल असतील, त्यांच्यावर कारवाई करायची सोडून हे पाठीशी घालत असतील तर गुन्हेगारांना काय शासन करणार? गुन्हेगार कोणाच्या हस्तक आहेत?
ज्या दलित समाजाच्या मुलाला अपहरण करून जीव जाईपर्यंत मारहाण करण्याचा प्रयत्न केला, फक्त बिचाऱ्याचा जीव वाचला, हे कुठल्या विचाराचे आरोपी आहेत? यांना का अटक होत नाही? यांचा पाठीराखा कोण आहे? बुलढाणा जिल्हा काय सांगतोय? बुलढाणा जिल्हा कुणाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतोय? विदर्भामध्ये अशा घटना घडतायत म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे सगळं घडतंय, हे अत्यंत भयानक आहे. ज्या जिजाऊंचा जन्म सिंदखेड राजामध्ये झाला, ज्या जिजाऊंचा जन्म लखोजी जाधवांच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये त्यांच्या पोटी झाला, त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशी घटना घडत असेल, त्याच जिजाऊंच्या पोटी या स्वराज्याला छत्रपती शिवाजी महाराज मिळाले आणि त्याच जिल्ह्यामध्ये जर अशा घटना घडत असतील, सावधान, हा महाराष्ट्र कुठल्या दिशेने वाटचाल करतोय? जातीला टार्गेट करणारे, धर्माला टार्गेट करणारे हे पाकिस्तानचे वंशज आहेत का? हा साधा सरळ सवाल आहे. साधी घटना नाही, भयानक घटना आहे. आज एका जिल्ह्यामध्ये एका जात समूहाला टार्गेट केलं, उद्या दुसऱ्या ठिकाणी करतील, परवा तिसऱ्या विभागात करतील, चौथ्या विभागात करतील. माणसं स्वातंत्र्य भारतात राहत असताना सुद्धा दहशतीमध्ये जर त्यांना जगावं लागत असेल, अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत वाईट आहे ही गोष्ट. याला जबाबदार कोण आहे? याला शुद्ध जबाबदार सरकार आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षकांना माझा या माध्यमातून थेट सवाल आहे, अजूनपर्यंत का गुन्हेगारांना पकडलं जात नाही? अजूनपर्यंत गुन्हेगार मोकाट का आहेत? जर संघटित लोक असतील तर यांच्यावर मोका लागणार का? यांच्यावर तो जर मुलगा दलित आहे त्यांना ॲट्रॉसिटी ऍक्टच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार का? पण हिंमत होते काय? त्या पोराची चूक काय? त्या पोराने अशी कुठली चूक केली, असा काय गुन्हा केलाय ज्या पद्धतीनं त्याला मारलं गेलंय? गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येणं हे जर धर्म मार्तंडांना जर वाईट वाटत असेल तर मग तुमच्या विचारांची लोक वर मात्र सेटलमेंट तुमचा ज्यांना विरोध आहे त्यांच्या सोबत करतात, बैठका घेतात आणि खाल्ली गल्ली बोळा तुम्ही सर्वसामान्य माणसाला टार्गेट करताय. अत्यंत दुर्दैवी आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तरुण पोराला ज्या पद्धतीनं अमानुष मारहाण झाली, ही मानवी संवेदना अत्यंत म्हणजे सहन न होणारी आहे आणि या सगळ्या गोष्टीचा करावा तेवढा निषेध कमी आहे, परंतु निषेध नुसता करून चालणार नाही. गुन्हेगारांना कठोर शासन झालं पाहिजे तरच या राज्यामध्ये गुन्हेगारांवर वचक बसेल आणि इतके गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, परत त्यांची हिंमत नाही झाली पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये, भारताचं माहित नाही पण महाराष्ट्रामध्ये जातीवादी धर्मांध इतके मस्तवाल झालेत, त्यांना कायद्याची भीती नाही, त्यांना शासन होईल याची भीती नाही, त्यांना त्यांच्या विचारांचं सरकार आहे असं वाटत असेल आणि त्यांना जर सगळं पाठीशी घालत असेल, हे अत्यंत दुर्दैवी आहे. कायद्याच्या राज्याला या असल्या घाणेरड्या गोष्टीमुळं त्या ठिकाणी बदनामी करणारा हा सगळा प्रकार आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बुलढाणा जिल्ह्यातील दलित तरुणाला ज्या पद्धतीने अमानुष मारहाण झाली त्या सगळ्या वृत्तीचा प्रवृत्तीचा तीव्र शब्दात जाहीर निषेध. गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे.